मला चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जुना एकसष्ट फाटा देशमुख पट्टा हिंदकेसरी मा माळशिरसच्या मैदानामध्ये आणि या मैदानाची प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी ठरले सावकार आणि सोबत पाहला किरण आप्पा यांचा रायना. चला तर मग सावकारची मुलाखत चालू करूयात.
नाव पप्पू माने.
बरं, काय सांगाल आज कशा पद्धतीनं रायनाचा आणि सावकारचा पायरा करण्यात आला?
तोडीस तोड बैल लागली, शेडाला शेड लागलं, त्यामुळं गाडी खाली तर थोडी कमी पळाली, पण जसा म्हणजे पल्ल्याला गाडी छान पळाली.
बर बर छान पळाली. पण नियोजन कसं केलं? ही पहिली जोडी पळाली होती का?
नियोजन नाही, अक्कू ड्रायव्हर बोलले होते की मी करतो पायरा.
हं. बर
पाठीमागच्या पण मैदानात गुलालात राहिलेला, त्याच्यामुळं अक्कू ड्रायव्हरनीच गाडी त्यावेळेस आणलेली
बर
कोणत्या मैदानात गुलालाच होता?
ह्या पाठीमागच्या हिंद केसरी मैदानाला अकरा तारखेला.
अकरा तारखेला पण गुलाल
हा,
कुणाबरोबर पळाला होता?
घेतलेला सावकार.
वांगीच्या मेहबूब बरोबर.
वांगीच्या.
हा, त्यावेळेस अक्कू ड्रायव्हरनी गाडी आणलेली आणि ते बोलले की मी नियोजन करतो, नाही काय अडचण राहते गाडी. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला.
दादा, सलग दोन मैदान हिंदकेसरीचा गुलाल राहणं सोपं नव्हे, तर काय आनंद आहे तो बैलगाडी मालक म्हणून?
आनंद म्हणजे भागातलं मैदान होतं त्यात दुसरी गोष्ट, आणि दोन्ही पण नामांकित मैदान आहे, त्यामुळं खूप भरपूर आनंद आहे.
बर,
पण ह्याच्यात पाठीमागचा पण संघर्षाचा काळ आठवतो की कोणी फोन न उचललेले काय.
हा,
हं.
तर आज गुलाल झाल्यानंतर कित्येक जणांचे फोन येतात.
काय काय झालं, काय कसं काय म्हणजे?
काय काय झालं? काय इथून मागचा संघर्ष का?
नाही, भर भरपूर दीड महिना बैल गुलालात नव्हता, त्यावेळेस कोणी फोन उचलले नाहीत, कोणी कारणं दिली, तर प्रत्येक कारणाला उत्तर त्यांनी स्वतः पळून दिलं.
हा, बर,
महत्त्वाचा विषय आहे की त्यांनी स्वतः पळून उत्तर दिलं प्रत्येक कारणाला.
बैल कुठला एक्झॅक्टली, गाव कोणतं तुमचं?
इथं माळशिरस तालुक्यात निमगाव म्हणून गाव आहे,
निमगाव केतकी का निमगाव?
निमगाव म्हणून आहे. बर
निमगाव मगराचे.
बर.
हा,
बर,
आणि अं, मग कुणाच्या नावाने पळतो सावकार?
वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव भारत वळपंते.
बर. अं, आणि
सकाळी ज्यावेळेस तुम्ही आलेल त्यावेळेस काय मनामध्ये चाललेलं आणि वाटलेलं की आज एक नंबर करणार, कारण गुलालचा अनुभव तुम्हाला होताच अकरा तारखेला, पण एक नंबरचा.
गुलालाचा तर अनुभव होताच, पण गाड्या सगळ्या आज रती म्हणजे गाड्या मोजक्याच होत्या, पण रती महारथी उतरले होते, त्याच्यामुळं त्यात राहणं एवढीच आपली अपेक्षा होती. गुलाल कपाळाला लागणं एवढीच अपेक्षा होती. भागातलं मैदान आहे, मोठं मैदान आहे.
भारत सप्त हिंद केसरी भारतचा शिष्य तुमच्या सावकार बरोबर पळाला, कसं वाटतं?
भरपूर दिवसाची इच्छा होती एकदा त्यांच्या दावणीतला बैल आपल्यासोबत पळावा, कारण त्यांच्याकडे बैल पण चांगलेच असतात
हं.
बर,
आणि त्यांचं नियोजन पण असतंय टॉपमध्ये.
सुट्टी मेकरनी कशी साथ दिली दादा?
सुट्टी मेकर आमचे गावचेच आहेत सूरज देशमुख म्हणून, त्यामुळं नाही का बाकी सगळे असते सुट्टीला, पण त्यांनी सुट्टी केली आणि काही नाही त्यांना रोजची माहिती आहे, त्यामुळं
किरण अप्पांशी काय बोलणं झालं फायनल नंतर?
नाही. आप्पा बोलले होते आपली गाडी पळाली त्यामुळं काय अडचण येणार नाही, आणि नशिबाने मध्ये तास लागल्यामुळं झाला एक नंबर.
सांगाल, अं, तुम्हाला बैलगाडी शर्यतीची किती वर्षाची परंपरा आहे? घरात कधी किती वर्षापासून बैल आहेत?
तसं हा बैल पहिल्यांदाच आहे आणि पहिल्यांदाच बैल हा घेतलेला आणि तो नाद तरी दोन वर्ष झाले.
हा, बर. नाद किती दिवसाचा आहे सर? दोन वर्ष झाले. बर, काय सांगाल, गुलाल अं, हिंद केसरीचा एक नंबरचा हा पहिलाच काय,
हा एक नंबरचा हा पहिलाच गोलाल.
कसा आनंद आहे?
आनंद म्हणजे भरपूर आहे, सगळी टीम खुश आहे.
गावातले सगळे जे मेंबर आहेत बाबा बैलासाठी झटणारे, रोजचे कष्ट घेणारे, सगळे खुश आहेत.
हा,
बर,
ही फाटी तुमच्यासाठी लकी आहे?
हा, ही फाटी लकीच म्हणावं लागेल.
लकी.
हा, गेल्या वर्षी पण मैदानाला पळालेलो हिंद केसरीला, सेमीला मार खाल्लेला, दुसऱ्या दिवशी आदतला राहिलो, पण हा हिंद केसरीचा एक नंबरचा पहिलाच गोल आहे.
शुभे
पहिलाच गुलाल.
हा, आनंद, सगळी टीम खुश आहे.
कसा आनंद आहे हा सगळा? साजरा कसा करणार?
साजरा काय आपण त्यातनं आलोय, जल्लोष तर होणारच, ते काय त्याचा विषय नाही, पण आपण त्या संघर्षातनं पण आलोय, त्यामुळं असं नाही की बाबा आज एक नंबर केलाय म्हणून आज उड्या मारायच्या, उद्याचा पण दिवस आहे.
जल्लोष. अं, चालतंय, शुभेच्छा राहतील. आणि अं, एक अं, पुन्हा एकदा दिसेल का मला ही जोडी?
शंभर टक्के दिसेल, कारण जोडीचे येऊन पळाली त्यामुळं काय शंभर टक्के दिसेल.
बर, नंबर दे की तुमचा, काय होऊ दे पायऱ्याला वगैरे आता येतील समोर फोन, जरा नंबर द्या तुमचा.
माझा नंबर आहे चौऱ्याहत्तर दहा बहात्तर अठरा झिरो आठ.
मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करून पायऱ्यासाठी विचारू शकता. अं, देणार का सगळ्यांना पायरा जो पळाल तो?
बैल हा तुम्ही आतापर्यंत त्याचा पाठीमागचा जर इतिहास बघितला तर बैल हा सर्वसामान्य बैलात आणि सर्व गरीब असं म्हणलं तरी चालेल, त्यांच्या बैलामध्ये बैल पळालेला आहे.
हा, चालतंय, धन्यवाद.